मी ऋषिकेश किशोर कांबळे. तर ह्या वेळेस मी गणपती बाप्पांचा मोजाईक एक रुबिक्स क्यूबच्या माध्यमाने मी साकारला आहे. मला हे मोजाईक बनवण्यासाठी चार दिवस दिवस लागले. मी सतत ह्यावर खूप प्रयत्न करत होतो. मी आतापर्यंत खूप जणांचे मोजाईक बनवले आहे. सूर्यकुमार, एम एस धोनी, हनुमान, परत श्रीरामांचं मोजाईक, परत गणपतींचं मोजाईक, असे मी खूप जणांचे मोजाईक बनवले आहे.
अ, हे क्यूब्स, किती क्यूब्स वापरले तू यासाठी?
मी हे मोजाईक बनवण्यासाठी मला पाचशे वीस क्यूब्स लागले.
आणि हे सगळं त- तयार करण्यासाठी, सेटअप तयार करण्यासाठी तुला किती वेळ लागला? किती दिवस आधी तयारी करत होता तू या सगळ्याची?
अ, मी सेटअप करण्यासाठी म्हणजे तयारी करण्यासाठी मला पाच दिवसांचा कालावधी लागला.
अ, या गणपतीचेच मोदक बनवावं असं का वाटलं?
कारण की आता गणेश चतुर्थी होती, सर्वांच्या घरी गणपती बाप्पा बसतात, तसेच इतर मांडवातही बसतात, म्हणून मी विचार केला की गणपती बाप्पांचा मोजाईक तयार करावा.
अ, तू याचा कुठं कोर्स केला आहेस की घरी शिकला आहेस बघून?
अ, मी घरीच शिकला आहे सगळं यूट्यूबवर बघून.
का वाटलं की हेच शिकावं, असं वेगळं करावं असं का वाटलं?
अ, कारण की आता खूप जणांना माहिती नाही आहे रुबिक्स क्यूब, फक्त त्यांना normal three by three cube माहिती, फक्त सॉल्व्ह करायचं तेवढेच. तर मला एक विचार आला की आपण अशा पद्धतीने भरपूर क्यूब्स वापरून एक मोजाईक बनवू शकतो.
गणपती बाप्पा बसले, तू मोदक बनवलेस, काय मागशील बाप्पा बाप्पाकडे?
अ, मी सर्वांना सुखात ठेव आणि सगळ्यांचं चांगलं कर, मी हेच मागेन.
तू अशा प्रतिमा बनवतो, स्वतःची प्रतिमा पूर्ण झाल्यानंतर पहिल्यांदा मनात कोणते विचार येतो जेव्हा तू बाप्पाची प्रतिमा पाहिली पूर्ण झाली, काय वाटलं?
अ, मला तर खूप आवडलं मोजाईक बनवल्यावर. माझं हार्डवर्क म्हणजे मी सगळ्यांना दाखवू शकलो.
बनवायला शिकला मॅडम यूट्यूबवरती बघून. मग ते म्हणले की माझ्या मित्रांनी असं क्यूब सॉल्व करतात, मला क्यूब आणून द्या. मग त्याला मी सेवन बाय सेवनचे क्यूब मागवून दिलं, तीस क्यूब. त्याच्यातनी ए बी सी डी डोळे बंद करून आणि डोळी अं, डोळे उघडून सुद्धा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड केलेला आहे मॅडम, दोन रेकॉर्ड केलेलं आहे. मग त्याच्यानंतर अं, परत रुबिक्स क्यूब बनवायचे म्हणून त्याला मोजाईक क्यूब बनवायचे म्हणून त्याला एक विचार आला. त्याच्यासाठी पाचशे वीस क्यूब एका टायमाला मागवून दिलं मॅडम. हा एक क्यूब एकशे वीस रुपयाचे क्यूब आहे. पाचशे वीस क्यूब मी मागवून दिला त्यांना. त्याच्यानंतर मग मोजाईक क्यूब हा चित्र बनवायला तो तयार केला.
जेव्हा सुरुवातीला पहिल्यांदाच तुम्हाला म्हटलं की मला असं काहीतरी बनवायचं, तेव्हा तुम्हाला त्याबद्दल माहिती होतं का आणि काय वाटलं तेव्हा, काय म्हणत होते त्यावेळेला, तो वेगळं काहीतरी करतो?
त्यांनी आम्हाला ह्याच्याबद्दल कल्पना दिली होती, मला असं असं करायचं आहे आई पप्पा म्हणून. आम्ही त्याला प्रोत्साहन दिलं, तू कर बाबा, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. मग तो क्यूब आणल्यानंतर अ, करत गेला हे प्रयत्न आणि त्याचे प्रयत्न अ, पणाला लागले.
तो अशा प्रतिमा बनवतो, जेव्हा त्या प्रतिमा पूर्ण होतात त्याच्यानंतर काय वाटतं बघून?
अ, त्याच्या मनामध्ये त्यांनी एक अ, बनवून ठेवलेलं असतं की ध्येय, हा बाबा आता हे असं बनवायचं आहे. मग ते बनवल्यानंतर त्याला खूप आनंद होतो. हा, मी अ, जे माझ्या मनामध्ये तयार करून ठेवलं होतं मोझॅक, ते तयार झालं आहे. मग खूप छान वाटतं आम्हालाही.
गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, गणपतीची प्रतिमा त्यांनी बनवली आहे, काय मागता गणपती बाप्पा?
काही नाही, आपल्या मुलांना चांगलं बुद्धी दे आणि चांगलं शिक्षण होऊ दे सगळं दोघांचेही. आणि माझी मुलगी पण एम बी बी एस शिक थर्ड इयर शिकते म्हणा आता सध्या चिपळूणला. मुलगा आता बी एस सी घेतलेला आहे.